नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे 11 आणि आम्ही चाललो आहे विशाळगडाच्या दिशेने. तर विशाळगडाकडे जाण्यासाठी आम्ही चाललो आहे साखरपा मार्गे. साखरप्यातून आम्ही जाऊ आंबा शहरामध्ये आणि तिथून थेट विशाळगडाकडे. आता आम्ही पोचलो आहे दख्खन या गावामध्ये आणि या गावातून जाणारा हा आंबा घाटातील नागमोडी वळणाचा रस्ता, त्यातून आम्ही सध्या प्रवास करत आहोत. आणि सध्या तुम्ही ही जी पाहताय समोरची ही सह्याद्रीची उंच अशी डोंगर रांग, नयनरम्य असा नजारा तुम्ही इथे टिपू शकता. आणि फायनली आम्ही पोचलोय आंबा या शहरामध्ये. तर आंबा शहरातून विशाळगडाकडे जाताना पहिला जो राईट टर्न लागतो त्या दिशेने तुम्हाला आंबेश्वर बेकरी म्हणून एक दुकान आहे, तिथून तुम्हाला राईट टर्न घ्यावा लागेल विशाळगडाच्या दिशेने जाण्यासाठी. आणि हा लागतोय वन विभागाचा टोल नाका.
तू फोर व्हीलर किती आहे?
फोर व्हीलरला 50 आहे, टू व्हीलरला 10 आहे.
येताना हे हरवलं तर?
नाही चालते की, गाडी नंबर आहे की यात. मग सांगणार ना गाडी नंबर आहे म्हणून.
आहे ना. हां हां.
गाडी नंबरवर कळते की.
आणि पलीकडे कुठं अजून कोण आहे का?
पलीकडे काय नाही, वन खात्याचं एवढंच आहे.
एकटंच आहे. बरं, कधी झालं, कधी चालू झाले?
हे 8-9 महिने झाले.
आणि हा आहे दुसरा टोल नाका. आम्ही आता मानोलीच्या जंगलातून प्रवास करतोय. आजूबाजूला असलेली गर्द अशी झाडी आणि या थंड वातावरणातून बाईकवरून प्रवास करण्याची मजाच काही वेगळी आहे. आणि हा आहे कोकण दर्शन पॉईंट. इथून तुम्ही या डोंगर रांगाच्या पायथ्याशी वसलेलं देवडे गाव आणि त्यातून वाहणारी अधिष्ठी नदी इथे पाहू शकता. आम्ही आता पोचलो आहे वाघझरा या ठिकाणी आणि हे आहे वाघझराचं प्रवेशद्वार. तर इथे विशाळगडाकडे जाण्यासाठी जी लोकं आलेत ते इथे जेवण्यासाठी किंवा थोडी विश्रांती करण्यासाठी या परिसरामध्ये थांबतात. तर तुम्ही कधी विशाळगड फिरण्यासाठी आलात तर क्षणभर विश्रांतीसाठी तुम्ही या परिसरामध्ये थांबू शकता. आणि तुम्ही पाहू शकता सुंदरसा नजारा.
तर जाऊया आपण तलावामध्ये. मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की पावनखिंड इथून आतमध्ये आपला 7 किलोमीटर आहे आणि ही आहे केंगुर्णेवाडी. हे ज्या आपण आजूबाजूला जी घरं पाहताय ही केंगुर्णेवाडीची घरं आहेत.
आणि आपल्याला
तर तुम्ही इथून जर ज्यावेळी या मार्गाने याल तर हा जो समोरचा रोड आहे इथले जाणारा हा विशाळगडकडे जातो 8 किलोमीटर आतमध्ये. आणि तुम्हाला जर आधी पावनखिंड बघून यायची असेल तर तुम्हाला या रोडने आतमध्ये जावं लागेल. तुम्हाला इथे हा लोखंडी बोर्ड दिसेल, इथून तुम्हाला पावनखिंड 7 किलोमीटर फक्त. हाच रस्ता पुढे मलकापूरलाही जातो. तर आमच्या रायडर आहेत, त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी विशाळगडाकडे पहिले घ्यायचं आहे.
तर आता तुम्ही हा जो पाहताय तोच आहे विशाळगड. आम्ही जवळपास साधारणतः 2 किलोमीटर दूर आहोत या विशाळगडापासून. आणि आता तुम्ही पाहू शकता विशाळगडाचं प्रवेशद्वार आणि त्याचा असलेला मुंडा दरवाजा झूम केल्यानंतर इथे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. आणि ही आहे बायकर्सची गँग जी आली होती विशाळगड फिरण्यासाठी. तर ते त्यांच्या परतीच्या प्रवासावर निघालेले आहेत.
गडावर प्रवेश करताच तुम्हाला इथे लोकवस्ती पाहायला मिळेल. त्यांची घरं, काही दुकान आणि हॉटेल्स इथे गडावरती आहेत. आणि आता आम्ही उभे आहोत गडाच्या मध्यभागी, जिथे एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे आणि तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता. आणि तुम्ही या बाजूच्या जर डोंगररांगा पाहिल्यात तर विशाळगड हा शत्रूला चढाई करण्यासाठी फारच अवघड होता. आता तुम्ही हा जो व्हिडिओमध्ये दरवाजा पाहताय हाच आहे मुंडा दरवाजा, विशाळगडाचा मुंडा दरवाजा. आणि याच्या उजव्या आणि डाव्या बाजूला तुम्ही याच्या खोल्या बांधलेल्या दिसतात, छोट्या छोट्या खोल्या. तर या किल्ला बांधलेला त्यावेळच्या नसून आता इथे राहणाऱ्या लोकांनी बांधलेल्या या खोल्या होत्या. हे जे बांधकाम आहे ते इथल्या लोकांनी केलेलं आहे. आणि ही आहे तोफ. तर आता ही तोफ पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे इथे. आणि यासोबतच अजून एक तोफ आहे जी फार चांगल्या अवस्थेत आणि तिला मेंटेन ठेवलेलं आहे इथे. सो संपूर्ण किल्ल्यावरती आपल्याला ही एकच तोफ पाहायला मिळेल. आणि या किल्ल्यावरती कोणी जर इथे राहणाऱ्या लोकांपैकी जर आजारी पडलं तर त्यांना खाली नेण्यासाठी आणि किंवा रिटर्न गडावरती आणण्यासाठी अशा पालखीचा उपयोग केला जातो. आणि महाराजांच्या काळातही गडावरती ये जा करण्यासाठी अशा पालखीचा उपयोग केला जायचा. आता आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केलेला आहे आणि इथे आम्ही आता गड उतरतोय. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय ते आहेत आमच्यासोबत तिथे आम्हाला गडावरती सापडलेले आमचे दोन सहकारी मित्र जे पन्हाळा तालुक्याचे आहेत. तर त्यांचाही आपण या व्हिडिओमध्ये त्यांची आपण ओळख करून देणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, आज माझा हा पहिलाच ब्लॉग आणि ह्या ब्लॉगमध्ये आम्ही पहिलाच व्हिजिट म्हणून विशालगडाला व्हिजिट केली होती. महाराजांच्या कृपेनं आज आम्हाला विशालगड बघायची संधी मिळाली आणि आम्ही आलो बघायला. विशालगडला येताना मी आणि माझा मित्र प्रथमेश गोताड दोघे जण आलो. तिकडे आल्यानंतर आपल्याला दोन सहकारी मिळाले.
माझं नाव महेश आहे. मी पन्हाळा कोतोलीचा आहे. आम्ही इथे विशाळगड बघायला आलो होतो.
माझं नाव सुनील पाटील, मी पन्हाळा कोतोलीतून आहे. मी सध्या भारतीय सेनेमध्ये आहे, तोफखानामध्ये 34 फील्ड रेजिमेंट माझी पलटण आहे. माझ्यासोबत महेश लोहार आहे, मोसमकर आहेत, तसेच प्रथमेश गोकात गोतात आहेत.
गोता.
यांना भेटून वगैरे आनंद झाला इथं विशाळगडावरती आपले मराठी माणसं भेटल्यानंतर.
आणि या प्रकारे आज आपण विशाळगडचा ट्रेक कंप्लीट केलेला आहे आणि हा आहे आजच्या ब्लॉगचा शेवट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.